सातव्यांदा पुन्हा तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलंय, काय भावना आहेत?
सातव्यांदा आज माझ्या मतदारसंघामध्ये मतदारांनी, कार्यकर्त्यांनी मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पण त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सर्व जागा महायुतीच्या या आम्ही शाबूत ठेवलेल्या आहेत. सर्वच्या सर्व शंभर टक्के निकाल महायुतीच्या बाजूने मतदारांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल जिल्ह्यातील सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं शंभर टक्के जागा या आम्ही शाबूत ठेवलेल्या आहेत. एवढा मोठा निकाल उत्तर महाराष्ट्राने या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. पण महाराष्ट्रातील सर्वच मतदारांनी, विशेष करून आमच्या भगिनींनी, शेतकऱ्यांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी, सर्वांनी आश्चर्यकारक असा निकाल या ठिकाणी लावलेला आहे. मला वाटतं अपेक्षाही नव्हती, कुठला सर्वेही नव्हता, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इतका चांगला निकाल भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लावलेला आहे. जनतेने कौल दिलेला आहे, महायुतीच्या बाजूने या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळी आम्ही जे मागे पडलो होतो त्यानंतर आम्ही पुन्हा त्यातून खूप शिकलो. तो खोटा नेरेटिव्ह त्यावेळेला सेट केला गेला होता, तो आम्ही बाजूला केला आणि अगदी केंद्रीय नेत्यांपासून आमच्या सर्व अतिशय सूक्ष्म नियोजन या निवडणुकीचं आम्ही केलं. आमच्या परिवाराने, परिवारातील सर्व घटकांनी या ठिकाणी रात्रंदिवस मेहनत घेतली, काम केलं आणि आजचा हा जो यश आहे हे त्याचंच फलित आहे मला असं वाटतं.
भाऊ, राज्यात महायुतीचं पुन्हा सरकार स्थापन होत आहे, मुख्यमंत्री कोणाचा ही चर्चा सध्या सुरू आहे.
निश्चित आमची अपेक्षा हीच आहे की आता देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत, कारण एवढ्या मोठा स्ट्राईक रेट आमचा आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला साहजिक आहे, आम्हाला वाटतं की आमचा नेता हाच मुख्यमंत्री या ठिकाणी व्हावा.
जामनेरमध्ये विरोधकांनी मोठ्या गप्पा केल्या होत्या की आम्ही लीड घेऊन विजयी होऊ, काय सांगाल त्यांना? काय
ते दरवेळेलाच करतात. मी सतत सातव्यांदा निवडून येतोय.
हां.
शरद पवार साहेबांनी सांगितलं तर काही करा, जयंत पाटील साहेब म्हटले काही करा, पण गिरीश महाजनांना हरवा, यावेळेला त्यांना हरवायचं आहे. मध्येच काही वेळेला जरांगे पाटलांनी सांगितलं की मला गिरीश महाजनांना पाडायचं आहे, सर्वांनीच म्हटलेलं होतं. पण आपल्याला माहीत आहे भारतीय जनता पक्षाचा हा गड आहे. माझी विधानसभा जी आहे जामनेर तालुका, जळगाव जिल्हा हा भाजपचा युतीचा गड आहे. इथे कोणीही त्याला भेदू शकत नाही आणि म्हणून पुन्हा मतदारांनी सातव्यांदा, सोपी गोष्ट नाही, सतत सातदा सात वेळा या ठिकाणी निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही आहे, पण जनतेने, मतदारांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला पुन्हा निवडून दिलेला आहे, माझ्यावर विश्वास दर्शवलेला आहे. निश्चित तो मी सार्थ ठरवेल. पुन्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
भाऊ, कार्यकर्त्यांचे भावना आहे की उपमुख्यमंत्री भाऊ मुख्यमंत्री पदावर तुम्ही विराजमान व्हावं, उपमुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं अशा कार्यकर्त्यांचे.
हां, नाही नाही, माझी माझी अशी कुठली इच्छा नाही, अपेक्षा नाही आहे.
हां
आमच्याकडे सगळे निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असतात, त्यामुळे मला काय कोणत्या पदावर बसावं नाही बसावं हे पक्षश्रेष्ठी ठरवतील.
हां.
माझी कुठली आजपर्यंत मी असं बोलू.
एकंदरीत कुठं आपण कमी पडलो, काय वाटतं नेमकं निकाल जो आहे तो समोर आलेला आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे कार्यकर्ते चांगले राबले, नेत्यांनी पुरेपूर मेहनत घेतली परंतु एकच म्हणावं लागेल की धनशक्तीपुढे जनशक्ती हरली आणि ई व्ही एम मशीनवर सुद्धा शंकास्पद वातावरण वाटतंय.
हं. हं. हां. हं. हां. खरं तर लीड जो आहे तो एक लाखाच्या वर असं म्हणणार होते गिरीश महाजन, परंतु लीड जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे. मागच्या वेळेसचा लीड देखील आलेला नाही.
ते म्हणणं पडतं.
हां.
आम्ही आत्तापर्यंत विरोधी पक्ष ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढे गेलो नव्हतो.
हां.
आम्हाला जनतेने भरभरून दिलं. एक लाखाच्या पुढे आम्ही टप्पा गाठलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, परंतु काही गोष्टी आमच्या त्रुट्या राहिल्या असतील, त्याच्यामुळे पराभव पत्करावा लागला.
हं. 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 काय वाटतं, आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं वाटतं?
नाही, आत्मचिंतन करण्याची गरज थोडीफार तर राहीलच. पराभव झाल्यावर आत्मचिंतन करावंच लागतं.
हां.
परंतु एकंदरीत वातावरण पाहता, कार्यकर्त्यांचा उत्साह, जनतेचा प्रतिसाद हा पाहता वातावरण एकंदरीत उत्साहित होतं.
हं. हं. हं.
आता का पराभव झाला त्याचं चिंतन आम्ही करू.
हं. विजयानंतर गिरीश महाजन यांना काय सल्ला राहील?
काही नाही, फक्त सल्लाच देणार आहे की एक तर विजयाच्या शुभेच्छा देणार आहे आणि जनसंपर्क ठेवा आणि जनतेचे कामं करा.
हं. हं.
तुम्हाला जे पद मिळालेलं आहे त्याचा पुरेपूर उपयोग जनतेसाठी करा, हीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करू.
ठीक. काय प्रश्न?